या राज्यात अनेक शिक्षक आहेत ज्यांनी झेडपी शाळांचा चेहरा मोहरा बदललाय. आपल्या हिमतीवर, कष्टावर, तत्वावर आपल्या मुलांसाठी आयुष्य वाहून घेतलेले लहू बोराटे, छळ छळ छळलं तरी तत्वनिष्ठा न सोडणारे दत्तात्रय वारे गुरुजी, घोगरे सरांसारखे अनेक शिक्षक झेडपीची मान उंचवतायत.
जाणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.